नमस्कार.
मामा नमस्कार.
तुमचं काय नाव आहे?
सखाराम भाऊ खडके.
तुम्ही खडकेच आहेत का?
हो.
म्हणजे घाटघरचे?
घाटघर.
आणि आता घाटघर गाव कुठे आहे बरं?
आता घाटघर गाव इथं जुना होता.
या भागात होतं म्हणजे समजा इथं तुम्ही माग इथं रस्ता दिसतोय, हे इथं जुनं घाटघर गाव इथं होतं.
हा. इथं होत.
बरं.
हे मंदिर जुनच आहे.
हा, इथं मंदिर आहे राव जुनं. कशाचं मंदिर आहे?
विठ्ठल रुक्माई.
हा, म्हणजे जुन्या काळचं मंदिर, विठोबा रखुमाईचं मंदिर आहे. आणि ह्या गावात कोणत्या कोणत्या आडनावाची माणसं होती?
आडनावाचे खडके, गांगड, पोकळे, सोंगाळ, वाघ, हे.
खडके, अजून हा, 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 हे सगळे होते. आणि सगळे आदिवासी होते की इतर जाती धर्माचे माणसं होते?
नाही, म्हणजे आदिवासीच आहेत काही, ते कांदरे आहेत ते.
हा.
धनगर.
धनगर आहेत, आदिवासी आहेत, अजून कोणते आहेत?
अजून दुसरा कोणीच.
ह्या दोन्ही म्हणजे 100% आदिवासी माणसं घाटघर मध्ये होती. आणि इथं पाऊस लय असायचा ना पूर्वीपासून?
लय पाऊस.
हा, तुमचं किती वय?
माझं वय बहुतेक 55 का 56.
हा ना. मामा, तुमच्या गळ्यामध्ये माळ दिसते, तुम्ही माळकरी आहेत लहानपणीपासून?
हो.
हा, आणि इथं भजनी मंडळ आहे?
लहानपणापासून नाही.
हा.
पण अगोदर माळकर.
हा, म्हणजे इथं विठोबा रखुमाईचं मंदिर जुनं होतं, याचा अर्थ इथं वारकरी धर्म लय पूर्वीपासून होता.
हो.
जुने लोक भजन करायचे.
हो.
भजनी मंडळ आहे का आता गावात?
आहे ना.
आहे ना. आणि म्हणजे याचा अर्थ विठोबा रखुमाईचं पूर्वी लय आधीपासून होतं इथं.
मग हा ना.
आहे की नाही? असं ते. आता गावात किती माणसं आहेत बरं?
गावात
लोकसंख्या किती असेल?
असेल 500.
500-600 असेल लोकसंख्या.
500.
आणि मग इथून गाव तिकडं कधी गेलं, पुनर्वसन कधी झालं?
हे धरण झालं ना, त्या टायमात.
हा, म्हणजे विल्सन डॅम?
हो.
भंडारदरा धरण झालं.
नाही नाही, हे घाटघर डॅम.
मग? हा, घाटघर डॅम ज्यावेळेस झालं त्यावेळेस मग इथून गावाचं पुनर्वसन केलं गेलं.
हा. हा, पुनर्वसन झालं कारण पाणी शेजारी आलं.
पाणी आलं जवळ सगळीकडे.
हा, मग मुलं बाळ ते
सुरक्षित नव्हतं, सुरक्षित नव्हतं. आणि गावात शाळा आहे का आता पुनर्वसन केलं का? कितीपर्यंत शाळा आहे?
9वी पर्यंत.
9वी पर्यंत शाळा. आणि मग पोरांना तिथून पुढं कुठं शिकायला जावं लागतं?
मराठी शाळा. मग आश्रमला जावं लागतं.
कोणती आश्रम शाळा?
घाटघरचीच आश्रम शाळा.
हा हा हा, 10वी नंतरची आश्रमला जावं लागतं. हा हा,
नववी झाली ना, मग 10वीला तिकडं.
हा, हा हा हा. तुम्ही ह्या निसर्गात लहानपणीपासून राहता, कसं वाटतं बरं?
आम्हाला बरं वाटतंय.
निसर्ग कोणाला आवडतो? जसे शहरातले लोक निसर्गात फिरायला येतात, आहे का नाही? तुम्ही लहानचे मोठे निसर्गात झाले.
आणि मग.
आनंद. इथं प्राणी कोणते आहेत जंगलामध्ये?
आता म्हणजे कधी कधी बिबट्या दिसतो.
हा.
सांबर दिसते.
सांबर, बिबट्या.
हो.
हा.
तरस.
हा.
कोल्हे.
हा.
सची.
हा.
हिरा.
आणि पक्षी कोणते कोणते आहेत या जंगलात?
पक्षी आता लय पक्षी आहेत नाव.
<laughs> नाव नाही सांगता येत.
नाव नाही सांगता.
बरोबर, ठीक आहे बाबा, मला आनंद वाटला तुमच्या संग बोलून.